मान ना मान दुखायला लागले माझी, काय सांगायचंय. नवरा कामाला गेल्यापासून चाललंय नीट नाटकं करायचं. भाज्या बाजार आणलेला व भेंडी तर मी बरंच घेऊन येतोय बिचारा माझा नवरा. एवढंही निघालं त्याची घाण. आता एखादं शिरडो करडो असतं तर झालं असतं बरं का त्याला टाकायला हे, पण शिरडं नाही तिथं माणसालाच राहायला जागा नाही आमच्या इथं, तर शिरडं करडं कवा पाळावी ती. जागा लय अपुरी आहे आमच्या इथं, जागा नाही एवढी. मला वाटाणा लय भारी लागतो खायला. अजून पोटाला अन्न नाही, जेवायचं आहे. रात्रीचं मटणाचं कालवण होतं, चिकनचं चिकन केलं होतं, आणि चिकन केलं होतं, तिखटाचं चिकन केलं होतं, भाकरी बनवली होती ज्वारीची, भात केला होता. आता ते काय सगळं एकदम खातंय का माणूस? त्यातलं सकाळी शिल्लक राहिलेलं नवरा खाऊन गेला. डब्याला तिकडं काय सासूबाईने केलं होतं काहीतरी कालवण त्यांनी मग डब्याला वेगळं बनवलेलं होतं. मला की डब्याला केलंय कालवण, कालवण काय करू नको, मग कालवण काय नाही केलं. मग आज काय केलं, चपाती केलीच नाही, ज्वारीच्याच भाकरी केल्या बेबी. ते मला म्हणलं की 2 चपात्या शिल्लक आहेत त्या डब्याला, तर मग आता दोन चपाती काय भागणार आहे का? नाही भागणार. आता घरी बस खाऊन जातील मटणात भाकरी ही, मग भाकरीच केल्या, 3-4 भाकरी केल्या. म्हणलं डब्याला चपाती काय आणि भाकरी काय घेऊन जा म्हणलं आजच्या दिवस. आणि सकाळी चिकनचं कालवण, भाकरी, भात काय असेल ते खाऊन गेलं. ते कामाला गेल्यापासून कपडे घातले ते निर्म्यात भिजायला मी, कारण की काल घातले ते साडी. आता साड्या तर काय नुसत्या अशा पुजून ठेवायच्या का? कामाला जात होते तेव्हाच व्हायच्या ते साड्याचं, ही साड्या ही नेसायची. मी आता घरी असल्यावर काय साड्या ही मी नेसत नाही, आपलं जगच घालायचं. आता माझं हे कालचंच गाऊन बघून काय काय म्हणतात की आंघोळ नाही का केली, तर आंघोळ केलेले. पण त्यात विषय काय झाला, काल इरबळ मी अंगावरती साडीच घातली होती, थोडा वेळ गाऊन घातला होता हे. आता आंघोळ पांघोळ करून आपलं हेच गाऊन घातलेलं आहे. कुठं कपड्याला हे करत बसायचं.
मग निर्म्यात कपडे घातले ते जरा टावेल ही ती म्हणलं धुवा ते. तर चाललं होतं माझं भाजीपाला नीट करून ठेवायचं काम. हे केला वाटाणा नीट. हे केला पावटा नीट. ह्या पावट्याचं कालवण लय भारी होतं बरं का केल्यावर, शेंगदाण्याचं कुठे घालून. आता हे वाघा जेवढा राहिलाय करायचा, पण हे लगेच सोलला की त्याला होतं कोंबार फुटत्यात, त्यामुळे काही लगेच सोलायचं नाही आपल्याला. आता भेंडी जी आणली नवऱ्यानं गेल्या शुक्रवारी सुद्धा निबाराच भेंडी घेऊन आला होता. कापाय गेलं तसे चरा चरा निबार निबार भेंडी कशी चरा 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 वाजते. निबार भेंडी आणली, पण असं त्यात ही आज काय कालवण नाही केल्यामुळे डब्याला तिकडं केल्यामुळे आता कालवणाचं राहतं, नाहीतर हे 8 दिवस बघतं कमी रमी पडतं. मग एखाद्या टायमाला डाळे डुळे करावे लागते ते. ताजे तरच भेंडी करायची. आता फ्रीजमध्ये आहे वांग, ढोबळी मिरची, शिमला मिरची आणलेली त्यांनी. काल इथं दारावर काय निम अर्ध राहिलं होतं बाजार आणायचं. कोथिंबीर तेवढी भेटली बाय, किती 10 का 20 रुपयाच्या काहीतरी म्हणलं मला 3 पेंड्या आली त्या कोथिंबीरीच्या. हे कोण त्यातली एक पेंडी दिली तिकडं सासूबाईंना, चांगले झापची झाप कोथिंबीर होती. आता शाळू दिवस असल्यामुळं थंडीचे दिवस आहेत ना, थंडीच्या दिवसात फ्रीजमध्ये कोथिंबीर हाय अशी राहते 8-8 दिवस. उन्हाळ्यात सुद्धा राहते 8-8 दिवस, पण ती काय होतं पिवळी पडते आणि पिवळी पडल्यावर आपला काय फ्रीज कंटिन्यू चालू नसतो आमचा. कशामुळं तर लाईट बिलामुळं. लाईट बिलामुळं काय कंटिन्यू आमचा फ्रीज चालू नसतो. लाईट बिल लय येतं भाऊ बहिणींना, 400 आणि 500 लाईट बिल येतं आम्हाला महिन्याचं. कवर लाईट बिल भरायचं, कशाला म्हणून पैसा पुरवायचा, सगळं एकात म्हणलं कसं काय. आता लाईट बिल तर भरावंच लागतं, त्यात काय वादविवाद नाही. पानपट्टीसुद्धा भरावी लागते वर्षाला. मीच नाही सगळेजण भरते ती. तर ही केली कोथिंबीर नीट. मग आपल्याला आवडते मेथीची भाजी, मला आमच्या सासूबाईला मेथीची भाजी आवडते.
तर दोन आणल्या होत्या ताज्या ताज्या मेथीच्या भाज्या, 30 रुपयाच्या दोन आणल्या होत्या मी. तसे तर एक 20 रुपयालाच म्हणले होते, पण मी दोन आणल्या. मग आता पातेलं भरून भाजी झाली ह्याची मेथीची. संध्याकाळच्याला बघू काय करायला बेत. आता संध्याकाळच्याला करायची. ही हिरवी मिरची, ही वालाची शेंग पावशेरभरच आणलेली दिसते. डबा बघतो ह्यात डबा न आता मी कामाला जायचं म्हणल्यावर माझा डबा, त्यांचा डबा खाऊन पावशेरात भागत नाही, मग अर्धा अर्धा किलो आणावं लागतं. पण आता मी कामाला नाही म्हणलं, त्यांनी पावशेरभरच आणलेलं आहे. काल इथं बघितली होती पण काल काय भेटली नाही. कोबू आणि टमाटे घेतले ते अर्धा किलो होतं. अर्धा किलो 5च टमाटे आले ते, किलो किलोचा टमाटे घेतले. मला सहसा जास्त मसाले भात जर करायचं म्हणलं तर मसाले भाताला मला टमाटर लागतं. तर आता मसाले भातात हे एक टमाटर खपून जाईल, कारण की जेवढं मसाले भातात टमाटर असतात तेवढं चांगलं लागतं. मग आता हे टमाटे एक खपत, पण हे एवढंच एक टमाटर कालवणात नाही ना खपत, कालवणले मग आंबून जास्त लागतं कसं तरीच असं होतं. झालं, आता ठेवायचं हे फ्रीजमध्ये नीटनाटकं केलेलं. आता 2-3 दिवसापूर्वी जरा भावजायचं आमचं चालू होतं, त्याचं तुम्ही बघितलंच. तिनं मापेचा व्हिडिओ टाकलेला आहे, ती बी मी बघितला. तिचं मत काय होतं ती, भावाचं म्हणणं होतं की मोठं मन करून माफ करावं, तर माफ करायचा विषय काय येत नाही. काय असतं, बोलणारचे तोंड असतात, बोलतच राहा. ती रागात चार शब्द आम्हाला बोलली, आम्ही रागात तिला चार शब्द बोललो. त्यामुळे आता माफ आहे काय ना माफ आहे काय, विषय एकच आहे, बरोबर आहे ना. विषय आमचा असाच आहे, दोघी बहिणीचं झालं तरी मग आता तिचं माझं बी चालू आहे, पण दोघी बहिणीला असं वाटत नाही की भावांचं वाईट व्हावं किंवा काय व्हावं. ज्या ज्या त्या टायमाला ज्या त्या वेळेस सांगितलं त्या टायमाला त्यांना चांगल्याच गोष्टी सांगायचा प्रयत्न केलेला आहे आणि चांगल्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या.
मग आता किती ऐकायच्या किती नाही ऐकायचं त्यांच्यावर अवलंबून आहे. भावजाईला जरी झालं तर तुम्हाला सांगते चांगलंच सांगायचा प्रयत्न केलेला आहे कधी पण. पण असतो तिच्या मनात काय राग असेल, भडासा असेल, ते तिनं काढली, बरोबर का नाही? राग पण व्यक्त केलाच पाहिजे माणसाने. आपल्याविषयी काय आहे कोणाच्या समोरच्या माझ्या मनात तवर कळत नाही आपल्याला. दुसरा विषय, आता तिच्या व्हिडिओमध्ये मी ऐकला बरं का, तिचं काय म्हणणं आहे की तिचं म्हणणं असं आहे की कुणीतरी करणी केली काय तिच्यावर किंवा देवधर्म घातलाय का. आता ही देवधर्म घालायचं, करणे करायचं, ह्या गोष्टी मी अंधविश्वास पण म्हणणार नाही बरं का, कारण की काही लोक करतात बी तसं. पण आता सध्याचा जे विषय आहे का नाही, तिच्यावर कोण करणे करायला लागलाय लेकरा बाळाच्या यावर, बरोबर आहे का नाही? ही करणे बिरणे हे मी तर आता सध्या म्हणून की असतं, पण शक्यतो सध्या असं काहीच नाही. जे काही तिच्या मनात भडास होती, जी राग होता ती तिने व्यक्त केला, असंच म्हणावं लागलं. आता राहिला विषय, आता तिचं म्हणणं होतं की मी माफी मागितली म्हणल्यावर मला माफ करतील का? इथून मागं जी गोष्टी झाल्या, इथून मागं जी बोलली, ह्या गोष्टीला सगळं पाठीमागं टाकूनच मोहरं चाललेलो आहे की. आणि कुठल्या गोष्टीला तुम्हाला कुठल्या गोष्टीला असं नडवून धरलं आहे किंवा कुठल्या गोष्टीला असं वाईट वाईट बोलायचा प्रयत्न केला किंवा कुठल्या गोष्टीला तुम्हाला सपोर्ट नाही केला, तर ह्या वेळेसच तुझा राग रुसवा धरून बसायचं आहे, असं काय आहे का? विषय एवढाच की चल जाऊ दे, तुझ्या मनात काय भडास असेल, काय राग असेल ते तू व्यक्त केला, काय म्हणायचं जास्त असा तुला. पण हे करणे बिरणे काय नाही, उगा मनात तुझ्या मनात काहीतरी ही खूळ घालून घेऊ नकोस की मला कोणीतरी करणे केली, मला कोणीतरी देव घातलं, मी काय करते, मी काय बोलते, ही माझे मलाच कळा नाही, मी सगळ्यावर तोंड टाकते, नवऱ्यावर तोंड टाकते, सासू तोंड टाकते, दिरावर तोंड टाकते, नंदांवर तोंड टाकते. तर ही करणे बिरणे काय नसतं. ही एक आपल्या मनात जी भडास असते, जे आपल्या मनात जे राग असतो, हे आपण राग समोरच्या व्यक्तीवरती ती व्यक्त करत असतो. अशा काय गोष्टी आहेत त्या. तर माझं तर एवढंच सांगणं आहे, माफी हे जाऊ दे, माफीचं काय नाही मागितलं तरी चालेल, त्यात काही वादेवाद नाही. पण विषय एवढाच की तू तुझं डोकं शांत राहून आपला सुखी परपंच करा, समाधानी राहा. पहिलं एक लेकरू होतं, आता दुसरं झालेलं आहे. आपल्या परपंचामध्ये कसं खुश राहायचं, आपल्या माणसांना कसं खुश ठेवायचं हे आपल्या हातात असतं. जाऊ दे, तू काय रागात गोष्टी बोलली, आम्ही बी काय रागात गोष्टी बोललो, त्याच्यामुळं काय आता माफीचं माफीचं. पण हे करणे बिरणे देवधाराम कवटाल काय नसतं, ते आपल्या मनातला राग असतो.